नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे येथील पंधरा डिसेंबर रोजीचे कांदा बाजारभाव पाहणार आहोत. असेच रोजचे ताजे कांदा बाजारभाव पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. पुणे येथे लोकल कांद्याची आवक एकोणीस हजार तीनशे साठ क्विंटलची झाली होती. लोकल कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर एक हजार पाचशे, कमाल दर सात हजार, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये असे होते पुणे येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. पुणे येथे लोकल कांद्याची आवक एकोणीस हजार तीनशे साठ क्विंटलची झाली होती. लोकल कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर एक हजार पाचशे, कमाल दर सात हजार, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये असे होते पुणे येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.